नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 2024 वर्ष संपण्यासाठी काही दिवसच बाकी आहेत. काही दिवसातच नवीन वर्ष 2025ला सुरुवात होणार आहे. आता आपण सर्वजण आपली काय लगबग असते नवीन वर्ष म्हटलं की नवीन वर्षाचं म्हणजे येणाऱ्या वर्षाचं 2025चं कॅलेंडर आणणे आणि ते घरामध्ये लावणे. आणि घड्याळ तर ऑलरेडी आपल्या घरामध्ये असतेच. मग घड्याळ आणि कॅलेंडर हे लावण्याची घरातली योग्य दिशा कोणती आहे, कोणत्या दिशेला लावल्यानंतर त्यातून आपल्याला काय लाभ होतात आणि काय नुकसान होऊ शकतात याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर जुनं कॅलेंडर असेल त्याचं काय करायचं हे सुद्धा बघणार आहोत. आणि जुनं कॅलेंडर जर आपण घरात ठेवलं, बऱ्याच जणांना सवय असते की जुने कॅलेंडर जे आहेत ते रद्दी म्हणून घरात ठेवायचे किंवा जुन्या कॅलेंडरवर कॅलेंडर, कॅलेंडरवर कॅलेंडर लावायचे. तर याचे तुम्हाला काय नुकसान होत आलेले आहेत जे की तुमच्या लक्षात येत नाहीये की याच्यामुळे मला आयुष्यामध्ये एवढं नुकसान होत आहे आणि तुम्ही गावभर फिरत आहात. हा वास्तुतज्ञ, त्या रेमेडीज करा, भिंतीला ह्या वस्तू लावा, देवघरात ते ठेवा, हातात हे घाला, गळ्यात हे घाला, सगळ्या वस्तू तुम्ही करून थकलेल्या आहात. पण मेन प्रॉब्लेम तुम्ही जे भिंतीवर कॅलेंडरवर कॅलेंडर लावलेले आहेत किंवा जुने कॅलेंडर घरात ठेवलेले आहेत त्याच्यामुळे काही त्रास तुम्हाला होत आहेत ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आणि घड्याळाची सुद्धा योग्य दिशा आपण बघणार आहोत. आता साध्या आपल्या गावरान भाषेत सांगायचं झालं तर बघा, कॅलेंडरमध्ये आपण तिथी, तारखा वगैरे या गोष्टी बघतो. तर साधं म्हणायचं झालं तर काळ आणि वेळ, म्हणजे घड्याळ म्हणजे वेळ आणि हे म्हणजे आपण काळ एक म्हणूया, म्हणजे काळ आणि वेळ एवढा आपल्या आयुष्याचा महत्वाचा भाग या दोन गोष्टींवर ठरलेला आहे. मग या दोन गोष्टी व्यवस्थित जागी व्यवस्थित भिंतीला लावणे आणि त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्या वास्तूवर, आपल्या घरावर पाडून घेतला तर आपल्या आयुष्यातल्या ज्या काही डे टू डे लाईफमध्ये येणाऱ्या काही समस्या आहेत, अडथळे आहेत ना, ते कमी होऊ शकतात. आणि याची सकारात्मकता योग्य भिंतीवर लावलं, योग्य दिशेला कॅलेंडर लावलं, घड्याळ लावलं तर याची सकारात्मकता तुमच्या आयुष्यामध्ये पडताना तुम्ही स्वतः बघाल. तर सगळ्यात अगोदर आपण बघूया की पूर्व दिशा. पूर्व दिशेचा स्वामी भगवान सूर्य आणि देवराज इंद्र यांना मानलं जातं. ही दिशा उत्तम आरोग्य, बुद्धिमत्ता, संपत्ती, सुख, सौभाग्य यांचे प्रतीक मानली जाते. असे मानले जाते की घर बांधताना घराच्या पूर्वेकडील काही जागा मोकळी ठेवावी. ही जागा मोकळी ठेवली पाहिजे. असे न झाल्यास घरातील मुख्य सदस्याच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. हे जेव्हा आपण घर बांधतो वगैरे तेव्हाची गोष्ट आहे, पण आजकाल बरेच जण आपण फ्लॅटमध्ये राहतोय किंवा आपलं घर जे आहे त्यात ऑलरेडी बांधलेलं आहे. मग अशा वेळेला काय करायचं की पूर्व दिशेची सकारात्मकता आपल्याला मिळावी यासाठी ती दिशा जी आहे ती क्लटर फ्री, म्हणजे खूप गद्दळपणा, घाण, वस्तूच्या वस्तू एकावर एक एकावर एक ठेवलेल्या आहेत असं करू नका. पूर्व दिशेची भिंत सुद्धा क्लीन ठेवा आणि ती दिशा जी असते घरातील ती सुद्धा. आता आपण म्हणेल की काही मोकळीच ठेवायची का, मग घरामध्ये सामान आहे, असं अजिबात नाही. सगळं जे काही सामान आहे तुम्ही ते ठेवू शकता, पण टापटीपणा हवा, व्यवस्थितपणा हवा. आणि आता ना की आपलं घर ऑलरेडी बांधलेलं आहे, फ्लॅटमध्ये राहतोय, की प्रत्येकाच्याच घरामध्ये पूर्व दिशेकडून सूर्य उगवला की ती किरण किंवा ते ऊन सकाळचं आपल्या घरात येईल असं नाही. मग अशा वेळेला काय करू शकतो की दररोज सकाळी उठलं की दरवाजे खिडक्या तर उघड्या ठेवायच्या, भलेही डायरेक्ट आपल्याला सनलाईट घरात येणार नाही, पण जो प्रकाश आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये येऊ द्यायचा आहे. याच्यामुळे सुद्धा रात्रभर जी साठलेली नकारात्मकता असते ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं, जेव्हा सकाळचा सनलाईट नुसता प्रकाश जरी आपल्या घरामध्ये आला तरी, आणि सकाळची हवा सुद्धा. आणि दुसरं मग आपण काय करू शकतो की घराच्या पूर्व भिंतीला जो तांब्याचा सूर्य जो मिळतो, ज्याचं मुख हसत असावं. बरेचसे सूर्य असे असतात बघा, त्यांचा चेहरा पडलेला ना, त्यांच्याकडे बघितलं की काहीच नाही, म्हणजे त्या सूर्याकडे तांब्याच्या बघितलं की आपल्या चेहऱ्यावर पण हसू यावं, हसत असणारे सूर्यदेव जे आहे त्यांची प्रतिमा पूर्व दिशेच्या भिंतीला लावा. म्हणजे डायरेक्ट पूर्व दिशेचा सनलाईट आपल्या घरात येण्याचे जे फायदे आहेत ते आपल्याला कुठेतरी त्याचं हे प्रतीक मानलं जातं, त्याच्यामुळे बघायला मिळतील. हे झालं. आणि आता जे आपण नवीन वर्षाचं कॅलेंडर आणणार आहोत ते जर आपण पूर्व दिशेला लावलं तर पूर्व दिशेची जी सकारात्मकता आहे ना, या सगळ्या गोष्टी आहेत ना, चांगल्या गोष्टी, सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य, आपल्या सर्वांना बुद्धिमत्ता जी आहे म्हणजे आपलं डोकं जे आहे ते चांगलं चालावं. नाही तर बऱ्याच जण बघा हुशार असतात, त्यांच्याकडे खूप नॉलेज असतं, पण डोकंच चालवत नाहीत, त्यांना काही करण्याचा इंटरेस्टच येत नाही, ह्या गोष्टी होत नाहीत. मग ह्या गोष्टी व्हायला लागतील, तुमचं डोकं व्यवस्थित चालेल आणि सुख संपत्ती जी आहे ना त्याने आपलं घर भरभरून राहील. म्हणून याच्यामुळे शक्य झालं तुम्हाला तर कॅलेंडर जे आहे ते पूर्व दिशेच्या भिंतीला लावा, म्हणजे पूर्व दिशेच्या भिंतीला ते लटकवायचं आहे कॅलेंडर. पूर्व दिशेला आपला दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, तर दरवाजाच्या वरती किंवा कुठेच घरामध्ये दरवाजाच्या वरती किंवा दरवाजाच्या मागे हँडलला वगैरे, किंवा आजकाल ते स्टिकर मिळतात ते चिकटवून त्याला लावायचं, असं करू नका. दरवाजाच्या वरती सुद्धा कधीच घड्याळ लावू नका, कधीच कॅलेंडर लावू नका आणि दरवाजाच्या मागे सुद्धा लावू नका. मुख्य दरवाजाच्या मागे लावायचंच नाहीये, पण घरात अजून कोणतेही जे दरवाजे असतील, जेवढ्या रूम आहेत तुमच्या घरात, तर कोणत्याच दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावायचं नाहीये. मग याचे नकारात्मक प्रभाव आपल्याला बघायला मिळतात.
ही गोष्ट काय की तुम्ही पूर्व दिशेला कॅलेंडर लावू शकता आणि घड्याळ सुद्धा जे आहे ते तुम्ही पूर्व दिशेच्या भिंतीला लावू शकता. मग या सगळ्या सकारात्मक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आता आपण वळूया पश्चिम दिशेकडे. पश्चिम दिशेचा स्वामी ग्रह शनी व वरुण देव आहेत. या दिशेला मान, सन्मान, आदर, यश, चांगलं भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक ही दिशा मानली जाते. त्यामुळे पश्चिम दिशेला जरी आपण कॅलेंडर लावलं, घड्याळ लावलं ना तरी सुद्धा चालेल. हे चांगले सगळे जे सकारात्मक गोष्टी आहेत त्या आयुष्यामध्ये घडू लागतील. पश्चिम दिशेला सुद्धा आपण लावू शकतो. आता आपण येऊया उत्तर दिशेकडे. पण त्यापूर्वी तुम्ही जुने जेव्हा कॅलेंडर जे आहेत ते आपण आपल्या घरामध्ये ठेवतो, रद्दी लागेल वगैरे म्हणून. हा, काही दिवस ठीक आहे, तुम्ही रद्दी म्हणून चला नवीन जुनं कॅलेंडर घरामध्ये ठेवलं, एक 15-20 दिवसांमध्ये तुम्ही ते वापरून टाकलं आणि त्याचं काम झालं, काही हरकत नाही. पण जुनं कॅलेंडर जेव्हा तुम्ही भिंतीवर तसंच लटकवून ठेवता किंवा घरामध्ये रद्दीच्या जागी जिथं आपण रद्दी वगैरे ठेवतो, कधी लागेल म्हणून तिथे ठेवता, तर आपल्याला बघा काळाप्रमाणे पुढे जायचं आहे, आयुष्यामध्ये सक्सेस हवी आहे, आपल्याला जी धावपळ आहे, हे आपण म्हणतो की किती कॉम्पिटिशनचं युग आहे, मग या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला धावायचं आहे आणि यश मिळवायचं आहे. मग जेव्हा तुम्ही जुने कॅलेंडर घरामध्ये ठेवता, रद्दी म्हणून किंवा काही म्हणून ठेवत असाल, तर तुम्ही तुमचा काळ थांबवताय, तुम्ही तुमचं उज्ज्वल भविष्य जे तुम्हाला नवनवीन रस्ते, नवनवीन मार्ग पुढे मोकळे करून देणार आहे, ज्यावर तुम्हाला चालायचं आहे, त्याच्यामध्ये स्वतः तुम्ही अडथळे निर्माण करत आहात. कारण तुम्ही जुन्या वर्षाची, मागच्या वर्षाची, तुमच्या भूतकाळाची जी एक आपण म्हणू शकतो सावली, ती तुम्ही आडवी आणताय तुमच्या घरामध्ये हे ठेवून. त्याच्यामुळे जुने कॅलेंडर तुमच्याकडे असतील, लटकवलेले असतील, रद्दी म्हणून कुठे ठेवलेले असतील, ते आजच डिस्कार्ड करा. नवीन वर्षामध्ये जुन्या वर्षाचे कॅलेंडर वगैरे ठेवू नका. त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या येणारा जो भविष्य काळ आहे त्याच्यामध्ये पुढे जाण्यासाठी अडथळे. बरेच जण म्हणतात बघा माझं कोणतंच काम होत नाही, सारखे कामामध्ये अडथळे असतात, माझं कोणतंच काम अडथळ्याशिवाय पूर्ण होत नाही. तर ते अडथळे, ते ब्लॉकेज क्लिअर करण्यासाठी जुने कॅलेंडर वगैरे घरामध्ये साठवू नका. मग आता जुन्या कॅलेंडरचं काय करायचं, तर जुनं कॅलेंडर एकतर तुम्ही प्रवाहित करा, दुसरं म्हणजे तुम्ही बाहेर रद्दी वगैरे तुमच्या तिकडे घ्यायला वगैरे येत असतील तर त्याच्यामध्ये द्या. तिसरं, तुम्ही कधीही कॅलेंडर रस्त्यावर, उकंड्यावर किंवा आपली जी घंटागाडी असते कचऱ्याची त्याच्यामध्ये टाकून देऊ नका. एकदा तुम्ही रद्दीला द्या, दुसरं तुम्ही प्रवाहित करा, तिसरं तुमचं स्वतःचं शेत असेल, रान असेल तर थोडासा खड्डा हे करायचा, त्याच्यामध्ये दाबून द्यायचं, वरून माती हे करायची, पाऊस वगैरे पडल्यानंतर ते मातीमध्ये हे होऊन जातं. आता रान वगैरे पण नाहीये, मग तुमच्या आजूबाजूला कुठे मोकळी जागा, गार्डन वगैरे आहे तिथे तुम्ही करू शकत असाल तर तिथेही करायचं, नाही तर सोप्पा मार्ग रद्दीमध्ये टाका किंवा पाण्यामध्ये प्रवाहित करा, पण ते घरामध्ये ठेवू नका. कारण तुमचं उज्ज्वल भविष्य जे पुढे तुम्हाला मार्ग दाखवणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही ब्लॉकेज क्रिएट करत आहात. स्वतःच्या असेल, मुलांच्या आयुष्यामध्ये असेल, मिस्टरांच्या आयुष्यामध्ये असेल, ह्या गोष्टी होऊ लागतात, कामामध्ये अडथळे वगैरे येणं.
बरेच जण म्हणतात बघा, आम्ही कष्ट करतोय, वर्षानुवर्ष जात आहेत, पण आम्ही तिथेच आहेत. बाकीच्याही गोष्टी असतात, पण कुठे ना कुठेतरी तुम्ही हे साठवत असाल जुने कॅलेंडर, तर त्यामुळे सुद्धा काही प्रमाणामध्ये अडथळे येऊ शकतात. आता बघूया उत्तर दिशा. उत्तर दिशेचा स्वामी ग्रह बुध व कुबेर आहेत. ही दिशा जीवनामध्ये सर्व प्रकारचे सुख प्रदान करते. उत्तर दिशा बुद्धी, ज्ञान, चिंतन, मनन, विद्या, धन यासाठी शुभ मानली जाते. त्यामुळे कॅलेंडर असेल किंवा घड्याळ असेल, आपण ही उत्तर दिशेच्या भिंतीवरती लावू शकतो, पण दरवाजाच्या वर लावायचं नाही, खिडकीच्या वर लावायचं नाही. ही गोष्ट आहे, भिंत प्लेन जी असते ना, तो भिंतीला लावायचं आहे. आता आपण भिंतीला जरी घड्याळ लावलेला आहे, कॅलेंडर लावलेला आहे, तर त्या दिशेची सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत आहे. त्या दिशेच्या भिंतीला आपण लावलेला आहे, भलेही त्याचं तोंड दक्षिणेकडे होत आहे, घड्याळाचं तोंड दक्षिणेकडे होत आहे, त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. आपल्याला उत्तर दिशेची सकारात्मकता हवी आहे जी उत्तर दिशेला आहे. हा प्रश्न येऊ शकतो म्हणून इथे क्लिअर केलं की आपल्याला ती सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये त्याचा प्रभाव पाहिजे आहे, म्हणून आपल्याला ती एनर्जी घेण्यासाठी आपण हे उत्तर दिशेला लावलेलं आहे. हे सगळे जे आता गोष्टी सांगितल्या उत्तर दिशेच्या, तर हे सगळे सकारात्मक प्रभाव उत्तर दिशेला जर तुम्ही लावलं कॅलेंडर किंवा घड्याळ, तर आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतात. आणि जे आपण म्हणतो ना नवनवीन ऑपॉर्च्युनिटी, संधी, तुमच्याकडे ज्ञान आहे, तुमच्याकडे खूप नॉलेज आहे, पण तुम्हाला संधीच मिळाली नाही तर तुमच्या त्या ज्ञानाचा तुम्ही उपयोग कसा करणार, तुमचं ज्ञान जगापर्यंत तुम्ही कसं पोहोचवणार आणि त्यातून तुम्ही पैसा कसा अर्न करणार जर तुम्हाला संधीच मिळाली नाही तर. म्हणून तुमच्या घरामध्ये समजा शिक्षण झालेले मुलं आहेत, नोकरीच्या शोधात आहेत, व्यवसाय आहे चांगला हे आहे, तर नक्कीच तुम्ही उत्तर दिशेला लावा, कारण धनधान्याची भरभराट तुमच्या आयुष्यामध्ये होईल आणि नवनवीन संधी तुमच्या मुलांना असतील, तुम्हाला असतील, मिस्टरांना मिळायला लागतील, जेणेकरून तुमच्या नॉलेजचा तुम्ही उपयोग करू शकता, जगासमोर तुमचं नॉलेज तुम्ही आणू शकता आणि त्याच्यातून धन संपत्ती तुम्ही कमावू शकता. आता राहिली दक्षिण दिशा. दक्षिण दिशा म्हटलं की प्रत्येकाला भीती वाटते, पण दक्षिण दिशा फक्त नकारात्मकताच म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी, नकारात्मकताच आणू शकते का, सकारात्मक काहीच नाही का, तर असं अजिबात नाहीये. दक्षिण दिशा ही यश, कीर्ती, प्रतिष्ठा आणि शौर्याचे प्रतीक मानले जाते. दक्षिण दिशा ही आपल्या वडिलांचे आनंदाचे कारण सुद्धा मानली जाते. तुमच्या घरातील दक्षिण दिशा ही चांगली ठेवा, तितका अधिक तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. मोकळी ठेवा, चांगली ठेवा, स्वच्छ ठेवा. पण दक्षिण दिशेचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे आणि ही दिशा जी आहे ती यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला कॅलेंडर आणि घड्याळ जे आहे ते लावू नका.
कारण ही यमाची दिशा मानली जाते आणि कुठेतरी आपण आपल्या आयुष्यामध्ये हे अशुभ मानतो. म्हणून आता मला मागे एक कमेंट आली होती बघा की दक्षिण दिशेला आम्हाला सगळं जड सामान ठेवायला सांगितलेलं आहे. तर दक्षिण दिशेला नाही, दक्षिण पश्चिम दिशेला जड वस्तू किंवा जड सामान ठेवलं जातं, दक्षिण दिशेला ठेवलं जात नाही. ते काय होतं ना, दिशा आणि उपदिशा याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं बऱ्याच जणांचं. त्याच्यामुळे दक्षिण पश्चिम दिशा जरी म्हटलं बऱ्याच जणांना दक्षिण वाटते, तर दक्षिण नाही, दक्षिणेकडे ठेवू नका, दक्षिण पश्चिम दिशेला जर जड वस्तू तुम्हाला ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. जी उपदिशा आहे, जी साऊथ वेस्ट या दिशेला आपण ठेवू शकतो. बाकी दक्षिण दिशा क्लीन ठेवा, स्वच्छ ठेवा. त्या दिशेला जर शक्य झालं तर दररोज सकाळी एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून त्या दिव्याची ज्योत जी आहे ना ती दक्षिणेकडे येईल असा आपल्या पितरांसाठी दिवा लावू शकता. दररोज सकाळी स्नान झाल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितृस्तुती, पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक म्हणू शकता. पितृदोषाचा जो होणारा त्रास आहे, कामामध्ये येणारे अडथळे आहेत, हे कमी होताना याचा अनुभव तुम्ही स्वतः बघाल. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांना तुम्ही तर्पण म्हणजे अर्घ्य देऊ शकता. थोडंसं स्वच्छ तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे, फूल टाकायचं आणि दक्षिण दिशेला हे तुमच्या पितरांचं ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः म्हणून अर्घ्य देऊ शकता. तर या पद्धतीने या गोष्टी दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही करू शकता. पितरांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल.